नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेत सावलीचा मृत्यू होणार आहे. या मालिकेत पुढे काय घडणार आहे हे आधीच प्रेक्षकांनी सांगितले आहे. या मालिकेचा नुकताच एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोत सावली रस्त्यावरून चालत असताना मागून एक ट्रक येतो व सावलीला त्या ट्रकची धडक बसते. सावली ही जागेवरच कोसळते व बेशुद्ध होते. त्यानंतर ट्रकमधून दोन व्यक्ती खाली उतरतात. ती दोन माणसं सावलीला नदीच्या वाहत्या पाण्यात सोडून देतात आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षकांनी पुढे काय होणार आहे हे सांगितलं आहे. प्रेक्षक म्हणताना दिसत आहेत की सावली आता वाहून जाणार, नंतर कुठल्या तरी भल्या माणसाला भेटणार आणि बदला घ्यायला सावली पुन्हा येणार. TRPसाठी काहीही करतात हे लोक, काहीही दाखवतात. बंद करा ही फालतू मालिका. सावली काय आता गोरी होऊन परत येणार आहे का, की सावली मृत होऊन सारंगसोबत राहील त्याची सावली बनून? ही मालिका बंद झाली तर बरं होईल. इतकी हतबल नायिका दाखवू नका. सावलीला जरा कणखर दाखवा. अशा संतप्त प्रतिक्रिया प्रेक्षक या मालिकेवर देताना दिसत आहेत. तर मंडळी, तुमचं या मालिकेबद्दल काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.